सगळ्यात आधी अ, तुमचे आभार की मला ह्या विषयावर आपण अ, बोलायला अ, विनंती केली आणि अ, मुंबई ऑब्स्टेट्रिक गायनेक सोसायटीच्या प्लॅटफॉर्मवर आम्ही हा कार्यक्रम आयोजित केला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अ, आपल्या अ, देशातल्या महिलांना इतकं म्हणजे आपण एक दुसरं नाव आहे अबला, हे आपण अबला नसून ही एक सबला आहे हे सांगण्याचं कार्य करत आहोत. आणि ह्या अबलेला जशा रीतीने आपल्याला आत्ताच झालेल्या कोलकाताच्या हॉरिबल केस आहे की हे किती अं, कुठल्या स्तरावरती अशा तऱ्हेचा व्हायलन्स होऊ शकतो, तर त्या पर्टिक्युलर महिलेने आपल्या वर्क प्लेस आपल्या ती एक महिला आहे असे अनेक अत्याचार सहन केले आणि हे अनेक महिला स्वतः सहन करतात, बोलत नाहीत आणि हे त्याला वाचा फुटावी त्याच्यासाठी आम्ही असा एक कार्यक्रम आमच्या इथे सर्व ज्या डॉक्टर्स आहेत, म्हणजे आमच्या एमओजीचे इतर आमचे कमिटी मेंबर्स आहेत, सिनियर पास्ट प्रेसिडेंट्स आहेत, त्या सर्वांनी आम्ही असा उपक्रम केलाय की असा हा आमचा दुसरा प्रोग्राम आहे. आणि पंचवीस तारखेला पंचवीस नोव्हेंबरला ते पंचवीस say no to violence global against व्हायलन्सचा day साजरा केला जातो. त्यावेळेला अजून एक आम्ही तिसरा कार्यक्रम करणार आहोत. आमच्या संस्थेचे दोन हजार सात पाचशे मेंबर्स आहेत आणि ह्या सर्वांना आम्ही अशा तऱ्हेने विनंती केली की आपापल्या आजूबाजूचे पेशंट्स असतील, स्टुडंट्स असतील, नर्सेस असतील, हॉस्पिटलचा स्टाफ असेल, या सगळ्यांना तुम्ही जागरूक करा की आज आपल्याला जे काही अत्याचार सहन करायला लागतोय हा अत्याचार सहन करून गुमान गप बसू नका, त्या अत्याचाराला वाचा फुटलीच पाहिजे. आम्ही ज्या क्षणी हे कोलकाताचा इन्सिडेंट झाला त्या क्षणी आमचे एमओजीएसचा प्लॅटफॉर्म आणि आमचे सर्व कमिटी मेंबर आझाद मैदानावर जाऊन मोठ्या तेथे प्रोटेस्ट केला की त्या निर्भयाला जस्टिस मिळालाच पाहिजे. आणि आम्ही खास करून गायनेकोलॉजिस्ट असल्यामुळे हा विषय आम्हाला जास्त हाताळणं गरजेचं आहे आणि आमच्याकडे हे अशा रेप केसेस अनेक वेळा आहेत आणि त्यांना आम्ही कसं केलं पाहिजे असं म्हणून आम्ही डॉक्टर्सचं सुद्धा एक सेशन किंवा सीएमई घेतो की अशी केस आल्यावर तुम्ही कशी त्याला हँडल केली पाहिजे आणि फार सेन्सिटिव्ह इश्यू. अशा व्हायलन्सचे जे काही सर्व्हायव्हर्स आहेत ते सगळे पहिल्यांदा कुठे जातात, कधी तर किती महिला तर कुठेच जात नाही, अगदी गप्प राहतात, घरी राहतात, आईलाही सांगत नाही, मैत्रिणीलाही सांगत नाही आणि मग एखादी गोष्ट पुढे गेली की मग ती सर्वांच्या नजरेला येते. असं करू नका, कारण ते त्याच्यानंतर आमच्या स्त्रीरोग तज्ञांकडे येतात त्याचा पुढचा इलाज करतात. त्यासाठी आम्हाला हा संदेश सांगायचा की जर का तुमच्या बाबतीत असं काही गैर घडलं तर तुम्ही ताबडतोब बोला, आपल्या आईशी बोला, आपल्या बहिणीशी बोला, आपल्या मैत्रिणीशी बोला, पण बोला आणि सांगा आणि ताबडतोब पोलीस स्टेशनला जाऊन तुम्ही तक्रार नोंदवा. आजच्या आमच्या कार्यक्रमामध्ये आम्ही पोलीस इन्स्पेक्टरला पण बोलवलं आहे. ते ह्या बाबतीतचे सगळं ज्ञान देणार आहेत, काय काय ऍप्स अवेलेबल आहेत, कुठल्या हेल्पलाईन्स अवेलेबल आहेत आणि अशा परिस्थिती आला तुम्ही तर कोणाकडे जायचं आणि त्यासाठी जर आजूबाजूला कोणी नसलं तर तुम्ही सेल्फ डिफेन्स कसा करा. सेल्फ डिफेन्स कसा करण्याची पूर्ण टीम आमच्याकडे आलेली आहे. ते तुम्हाला सेल्फ डिफेन्स जे त्यांना डेमॉन्स्ट्रेशन ते करणार आहेत. आणि त्यामुळे मला तर वाटतं की इथल्या सर्व नर्सेस, स्टुडंट्स यांना एक फार चांगली एक हे मिळणार आहे, म्हणजे शिकवण मिळणार आहे की आपण आपला आणि रात्रीच्या ड्युटीज असतात नर्सेसच्या, डॉक्टर्सच्या, सकाळी रात्री eight hourly twenty four hours म्हणजे त्या वर्किंग अवर्सला काही हे नसतो, मात्र रात्री घरी जायचं तर ह्या सर्वाचा सामना प्रत्येक स्त्रीला करावा लागणार आहे. पण असं काही जर घडलं तर तुम्ही कसं सेल्फ डिफेन्स करा याचं शिक्षण मिळालं. तर तुम्ही एक विचार करा, रावणाला दहा डोके असतात, दहा ब्रेन्स असतात, पण स्त्री देवी जी आहे, आपली देवी मा आहे, तिला एकच डोकं, एकच मेंदू, पण दहा भुजा. म्हणजे ती किती काम करते, किती तिच्या हातून घडतं, प्रत्येक हातामध्ये तिला एक वेगवेगळं आयुध आणि शस्त्र दिलेलं आहे आणि तिचं कार्य किती मोठं असेल, तिच्यावर किती जबाबदारी आहे, ते त्याचं एक एक साधारण एक काय म्हणतात त्याला आपण
अष्टभुजा सिम्बॉलिक.
सिम्बॉलिक आहे, म्हणजे ते ते दिसतं तुम्हाला की मला तो मराठी शब्द आठवला नाही. तर अशा तऱ्हेने हे देवीचं रूप आहे आणि तुम्हाला खूप आनंद वाटेल की आमचा हा जो प्री कॉन्फरन्स वर्कशॉप आहे, उद्यापासून आमची दोन दिवसाची I T C मध्ये कॉन्फरन्स आहे, तर त्या कॉन्फरन्सच्या उद्घाटनाला आम्ही हा एक्झॅक्ट ऍक्ट करणार आहोत की दुर्गादेवी येऊन महिषासुराचा वध करते आणि त्याच्यानंतर दुर्गादेवीचा, because आता जे तीन तारखेपासून आपला घटस्थापना होणार आहे, नवरात्री येणार आहे, तर हे सगळ्यांना दाखवण्यासाठी की अबला नसून सबला आहे आणि तिचे सशक्तीकरण करा. आज दुर्गा मातेमध्ये जेवढी ताकद आहे तेवढी तुमच्यामध्ये सामावली पाहिजे. तुम्ही एवढे सशक्त झाले पाहिजे की तुमच्या समोर येणारा प्रत्येक कुठल्याही अशा गैरवर्तणुकीचा सामना तुम्ही करता आला पाहिजे. आणि त्यासाठी आमची brand ambassador world champion Mary Kom तिने आमच्यासाठी अतिशय सुंदर मेसेज दिलाय, जो आमच्या प्रत्येक प्रोग्रामला आम्ही हा मेसेज दाखवतो आणि she is very very happy to be the brand ambassador of Mumbai Obstetric Gynaec Society. तिने हेच सांगितले की ती इतक्या अडचणीतून पार झाली, इतकी मोठी वर्ल्ड चॅम्पियन झाली, ती काही सहज नाही. तिच्यासाठी खूप तिला कष्ट पडले, कितीतरी गोष्टींचा सामना करावा लागला आणि शेवटी ती जी बॉक्सिंगची तिची जी फील्ड आहे त्याच्यात जनरली महिला जात नाही, परंतु हिनी जे काही यश संपादन केलं आहे ते ती सांगत असते की तुम्ही माझ्याकडे बघा आणि तुम्ही स्वतः इतके सबल व्हा की कुठल्याही अशा तऱ्हेने आलं तर त्याला मारायला पुढे मागे बघू नका. हा एक मेसेज, संदेश तिच्या भाषणात आम्हाला मिळतो. तो भाषण आम्ही आमच्या वेबसाईटवर पण ठेवला आहे आणि त्यामुळे एक प्रकारचं आमच्या सर्व मेंबर्समध्ये आणि जे आमचे पब्लिक अवेअरनेस करतो तिथल्या महिलांमध्ये.